नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
विट्यात निवडणूक रणधुमाळीत आरोप प्रत्यारोप शिगेला. पाणी, गटार, स्वच्छतागृहांचे प्रश्न पेटले. तीन मोठे गट आमनेसामने धडाडले. नगर परिषद निवडणुकीला अवघे चोवीस तास उरले आहेत आणि विटा शहरात राजकीय तापमान अक्षरशः उसळले आहे. प्रभागनिहाय बैठकांपासून पदयात्रांपर्यंत सर्वत्रच आरोप प्रत्यारोपांची धग पेटत असून पाणी, गटार, स्वच्छता आणि पार्किंग हे मुद्दे निवडणुकीचे केंद्रबिंदू ठरत आहेत. शहरातील शिवसेना आमदार सुहास बाबर, भाजपचे माजी आमदार सदाशिवराव पाटील गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पंकज दबडे गट अशी तिहेरी लढत निर्धार घट्ट झाली आहे. तेरा प्रभागात उमेदवारांची धावपळ, कोपरा सभा आणि सभांमधील जोरदार फटकेबाजी यामुळे शहरातील वातावरण तापले आहे. शिवसेना बाबर गटाने भाजप पाटील गटावर सरळ निशाणा साधत चाळीस वर्षाच्या सत्तेत विकास कुठे आहे असा थेट सवाल प्रचार सभांमध्ये उपस्थित केला आहे. नवीन पाणी योजनेसाठी निधी आणून काम अंतिम टप्प्यात नेल्याचा दावा करत बाबर गट मतदारांना विश्वास देत आहे. यावर प्रत्युत्तर देताना पाटील गटाने विट्याचा पाणी प्रश्न आम्ही सोडवला असे प्रत्युत्तर देत बाबर यांच्या अकरा वर्षांच्या आमदारकीत एकतरी शाश्वत काम दाखवा अशी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट पंकज दबडे यांनी बाबर आणि पाटील या दोन्ही नेत्यांची कसून खबर घेत आरोप केला की शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह, उपनगरातील गटार, रस्ते काहीच केलं नाही, दोघांचीही कामगिरी शून्य. दबडे शहराला भ्रष्टाचारमुक्त नगर परिषद देण्याचं आश्वासन देत मतदारांकडून समर्थन मागत आहेत. शहरातील मूलभूत प्रश्नांवरच प्रचाराची लढाई खरी सुरू असून कमी दाबाने मिळणारं पाणी, मोडकळीस आलेलं गटार, स्वच्छतेचा ढिसाळ कारभार आणि वाढता पार्किंगचा त्रास या सर्व मुद्द्यांवरून तिन्ही पक्षाच्या सभा धगधगत आहेत. शहरात दररोज प्रभागनिहाय आक्रमक राजकारणाची फटकेबाजी पाहायला मिळत असून नागरिकही मुद्दा मुद्द्यांवर प्रश्न विचारू लागलेत. एकंदरीत विटा नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अक्षरशः धुमसत असून विकासाच्या मुद्द्यावर तिन्ही गट धारदार पवित्रा घेताना पॉवर मराठीच्या कॅमेऱ्यात स्पष्टपणे पकडले जात आहेत. मात्र दिलेल्या आश्वासनांची पूर्ती किती होणार याकडे मतदारांच्या नजरा लागल्यात. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.